ये वाली.
तर नमस्कार मंडळी, मी vijay khandare आणि हे तृप्ती खंडारे. तर आजचा ब्लॉग आहे असा छोटा मोठा, कारण आज जे आहे आम्ही शूटिंगवर गेलेलो नाही आणि आमचा जो hindi video आला होता तो तुम्हाला बहुतेक बिलकुल आवडलेला नाही असं वाटून राहिलं.
कोणच नाही पाहिलं.
म्हणजे मला सांगा तुम्ही, हां, एवढ्या मेहनत नाही hindi video काढला, hindi video काढून राहिलो.
काय पाहिजे?
काऊन माहीत आहे का काऊन काढून राहिलो? काऊन का रिस्पॉन्स चांगला भेटून राहिला हिंदी व्हिडिओला. आणि मराठी लोक मला तर असं वाटते सगळेजण आता बोर झाले. काही काही लोक तर तोंडावरही म्हणून राहिले का आता बोर बोर वाटते बा तुम्ही, असं तसं म्हणून राहिले. तर त्याच्यामुळं म्हणून मी म्हटलं आता आपले लोक मराठी लोक पूर्ण आपल्याला बोर झाले आहे, पोलिसाची गाडी बोलावी.
जाण. अबे का तसं नाही नाही
अबे साले.
हां,
ते उठ तसं नाही बाप्पा कुठं
तर मला असं वाटते आपले मराठी लोक, महाराष्ट्रातले लोक आता आपल्याला बोर झाले आहे. तर मग काय बोर झाले आहे तर आपण काय जबरदस्ती करू शकतो का? जबरदस्तीने म्हणू शकतो तुम्हाला का चला बा आमचे व्हिडिओ पा.
काय पाहिजे मा?
आई पोलीसची गाडी आली का तिकडून?
जाय आई जाय जाय जाय.
आवाज येऊ राहिला का?
पिऊचा बड्डे आहे म्हणते, बड्डेला नाही जात का तू?
कोणाचा बड्डे आहे?
पिऊचा बड्डे आहे ना.
हा, पिऊ दीदीचा बड्डे आहे. मग आज तर बड्डेला झाला का ना आपल्याला?
हो.
तयारी नाही केली, त्या तोंडही नाही धुतला.
तिनं चक्क चक्क हे लावलं लोशन.
हा पाय बरं विचार बरं, मम्मीला विचार, आईला विचार, जा पिऊ दीदी गेली का.
जाय आईले आईले विचार.
तर विषय असा आहे की मग म्हटलं महाराष्ट्रातले लोक बोर झाले, आता काय जबरदस्ती काही करता नाही येत, म्हणून मग आता म्हटलं जे लोक आमच्यापासून बोर नाही झाले तिकडे वळावं म्हटलं. म्हणून आता हिंदीकडे गेलो. म्हणजे जे नवीन लोक आहे, जे नवीन लोक आम्हाला पाहिन कदाचित ते बोर नसन झाले, तर मग आमची इच्छा होती आता त्याला बोर. आई पोलीसची गाडी आली काय? दे नाही इले पोलिसाचं नाही नाही जा.
तुला दीदीसोबत जेवण म्हणलं ते इथं नाही झालं.
असं दिमाग खराब होते या लेकराई पायी, काय सांगावं तुम्हाला. चांगलं मूड राहते, चांगल्या मूडमध्ये नाही का हे लेकरं असे करते.
हे काय
बोर कुठून आणले
बोर नाही का ते?
हे तर हे ह्या झाडाचं. तर असं डोकं खराब होते लेकराई पायी, चांगलं मूड खराब होऊन जाते. चांगल्या मूडमध्येच येईल, जेव्हा आपलं चांगलं मूड आहे बा किंवा आपल्याला काम आहे तेव्हाच लढणं आणि भुकणं चालू होऊन जाते लेकराईचं. काय पाहिजे बाई, काय पाहिजे सांग, तुझ्या प्रॉब्लेम काय? What is your problem, tell me.
दुसरंच काय
हा tell me baby.
काहीच नाही म्हणते ते. चिकन फ्राय पाहिजे म्हणते.
Chicken fry, chicken ठेवायला आपण खाल्लं ते तेलात तळलेलं का ठेवायला?
देता काय आणून?
जाय आई कोंबडी काप, जाय जाय ते नाही, कोंबडा नको कापू, कोंबडी काप.
जा.
त्या आपल्या पिऊ दिदीच्या इथं कोंबडी आहे, जाय आणते आणि काप आणि इले फ्राय करून दे. जाय इले पकडायला घेऊन जा फक्त कोंबडी.
जाय कोंबडी.
जाय कोंबडी पकडून घेऊन ये. डायली आहे ना तिले? आई तिला डायली आहे ना?
कोंबडीच नाही हा नेल्या.
अवा हाय तू जाय विचारतस.
अरे पोलिसांना पकडून नेल्या सबन.
अवा तू घेऊन तर जाय तिथं,
चलो बाई.
तिथं घेऊन जाय. आणि डायली आहे का तर पाहिजे पहिले. काय तिले विचार, पिऊ पिऊ दिदीला विचार.
आपलं घरही दाखवायचं आहे म्हटलं लोकांना. आपण
हो तर अजून मग म्हटलं जे हिंदी लोक आहे किंवा हिंदी मराठी ज्याले समजत नाही तर ते लोक आम्हाला ओळखत नाही. तर मग असा आमचा विचार होता की आता तुम्ही सगळे बोर झाले आहे म्हणून मग
एक व्हिडिओ हिंदीतही काढून पाहावा.
एक व्हिडिओ नाही, मी पूर्ण शॉर्ट व्हिडिओ हिंदीत काढले आहे या हप्त्याभराचे. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमच्या कमेंट आहे ते मला खाली की दादा मराठीतच चांगले वाटते, मराठीतच चांगले वाटते. हा तुम्हाला चांगले वाटते, पण मराठी व्हिडिओ एवढे टाकले आहे कोणी पाहायला तयार नाही आहे, मग काय करू मी?
मराठीच काढायचं.
आणि तुम्ही म्हणता दादा मराठीतच काऊन नाही बनवले, कोणी म्हणते आपली मातृभाषा सोडली का, आपली मराठी भाषा सोडली काय? अबे मराठी भाषा नाही सोडली, आम्ही थोडं आमच्या दिमागात थोडंसं वेगळं आहे. वेगळं असं आहे की तुम्ही लोक जे आहे आणि हा अजून एक विषय असा आहे की जेव्हा आगळं वेगळं काम होते तेव्हाच तुम्ही येऊन पडता सगळे बोलाले, आणि जेव्हा आमचं काम पद्धतशीर चालू होतं तेव्हा कोणी बोलाले नाही, खाली त्याच्यावर कमेंट करायला तयार नाही का चांगले आहे व्हिडिओ का काय.
मराठी महाराष्ट्र मराठी पाहिजे.
मग आम्ही करावं तर काय करावं, म्हणून त्या हिशोबानं आम्ही hindi video चालू केले.
विचार.
मी म्हटलं महाराष्ट्रातले लोक बोर झाले, काय अजून बोर करावं आता, म्हणून तिकडे गेलो. आता hindi video चालू केले तर हिंदीला चांगला रिस्पॉन्स आहे, पण त्याच्यावर आपल्या कमेंटा
भाऊ,
तुम्ही महाराष्ट्राचे दुश्मन आहे, तुम्ही मराठी भाषेचे दुश्मन आहे, आणि हा तुम्हाला हिंदी भाषा जमत नाही, तुम्ही हिंदीत काढायला नाही पाहिजे, तो आपली मातृभाषा मराठी आहे.
तुम्हाला शोभत नाही असे व्हिडिओ काढणं.
ह्या गोष्टी सगळ्या आम्हालाही समजते, आम्हाला नाही समजत काय? मग तुम्ही ह्या कमेंटा जाऊन आता मी बोललो असतो वरच्या लोकांना करू शकता का, तुम्ही बोलू शकता का त्यांना? हां, जे बॉलिवूडवाले आता ती पुरी इंडस्ट्री महाराष्ट्रातच आहे, पण बॉलिवूड हिंदीत आहे ना. ह्या साधारण गोष्टी आहे. म्हणजे मी हिंदीत व्हिडिओ काढू राहिलो म्हणून मी काय दुसऱ्या राज्याचा नाही झालो, महाराष्ट्रातलाच आहे ना. आणि मी नाही म्हणलं आणि काही म्हणलं तरी मी महाराष्ट्रालेच प्रेझेंट करू राहिलो, तर तुम्हाला तर उलट चांगलं वाटायला पाहिजे की नाही बा आपला पोरगा आता तिकडं थोडासा थोडासा आतापर्यंत महाराष्ट्रात होता, आता महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन काम करू राहिला बा, असं काही वाटायला पाहिजे. नाही, माय प्रोत्साहन नाही वाढू राहिले, मला अजून खाली ओढू राहिले, मग कमेंटा करतायत. सांगा आता असा विषय चालू झालेला आहे. तर असा सगळा विषय आहे. आणि जे लोकांना मराठी व्हिडिओ आवडते क्वचितच लोकं पाहते, क्वचित लोकं म्हणजे जे आमचे सक्के सक्के फॅन आहे, ज्यांना आमचे व्हिडिओ आवडतात खरीच, तर ते पुरे स्टार्ट टू एंड पाहते. काही लोकं नाही पाहत, आणि जे लोकं पाहतही नाही ते लोकं मग खाली कमेंट करायले.
तुला शोभते काय हिंदीत व्हिडिओ काढू राहिला, मराठीत नाही काढू राहिला. अरे वा, मग मराठीत नाही काढू राहिला तर मराठी अजून माझ्या याच्यावर म्हणजे 700 व्हिडिओ आहे, 700 व्हिडिओ आहे मराठीत 700 चॅनलवर.
घसली झाली का उघडली?
तर जाऊन पहा, ज्यानं जे मराठी व्हिडिओ नाही पाहिले, तुम्हाला मराठी विषय व्हिडिओ एवढे आवडतात तर ते व्हिडिओ काहून माझ्या खाली सोडले तुम्ही, ते पण जाऊन पहा,
स्टार्टिंग पासून पहा, मराठीतच आहे पूर्ण.
स्टार्टिंगपासून पहा. मग आता म्हणजे आता हल्लीचे व्हिडिओ माझ्या मराठीतच आहे, एकच व्हिडिओ टाकला आहे फक्त हिंदीत. तर हल्लीचे सगळे व्हिडिओ मराठीत आहेत, जाऊन त्याले पहा. ते व्हिडिओ नाही पाहणार, बस बोलायला आहे सगळे. तर असा विषय आहे तो सगळा. मग आता शॉर्ट व्हिडिओ माझे चॅनलवरचे जे आहे ते चांगला रिस्पॉन्स आहे, तुम्ही पाहत असाल. आता हिंदी जमत नाही, पण हिंदी गती गती तर जमणार आम्हाला. येले थोडा त्रास होईल, पण आम्ही शिकन काही दिवसात.
गती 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 उली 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 उली.
हा ना, थोडासा त्रास होईल पण काही दिवसातच शिकून जाईन आम्ही हिंदी, मग आमचं परफेक्ट होऊन जाईन.
<laughs> मग आवडत
आणि नाही आली हिंदी आम्हाला एवढी परफेक्ट, तरी आमचा जो मराठी, आपला जो मराठी भाषेतला जो लहजा आहे, आपली जी मराठी भाषा आहे, आम्ही आता हिंदी बोलतो तर आमच्या विदर्भाच्या टोनमध्येच हिंदी आहे आमची, तर तोही एक वेगळा आनंद आहे हिंदीचा. आम्ही काही एकदम शुद्ध हिंदी बोलत नाही किंवा दुसऱ्या राज्यातली हिंदी बोलत नाही. आम्ही आमची जे आपल्याकडे बोलल्या जाते, जे कॉमन बोलली जाते हिंदी, जैले म्हणजे आपल्या खरं मग सांगायचं म्हणजे आमच्या विदर्भाकडे थोडीशी हिंदी कोणाचीच प्रॉपर आहे नाही एवढी. जे हिंदी घराण्यातले आहे ते बोलू शकते, पण जे आम्ही आपण जे आहे जे हिंदी बोलत नाही सहजा, त्यांची हिंदी ऐकल्यावर तसंच हसायला येते, तसंच हसा येते.
येतेच हिंदी.
तर तेच हिंदीचा टोन आणि तोच लहजा आम्ही वापरू राहिलो आमच्या भाषेत, म्हणजे मराठी हिंदी मिक्सच आहे दोन्ही. तर असा विषय आहे तो, बाकी काही नाही आहे, बाकी सगळं ठीक आहे, खाऊन पिऊन मजेत आहे.
चला बा,
आणि अरे हो, घराचा ब्लॉग राहिला टाकायचा, तर आम्ही जे आहे ते घराचा ब्लॉगसुद्धा टाकवतो. म्हणजे खूप साऱ्या कमेंटा येत होत्या घराचा, हा पूर्ण घराचा, माझं घर अजून पूर्ण बांधायचं आहे, त्याच्यामुळे मी टाकून नाही राहिलो.
दाखवत नाही तुम्ही घर.
तर ठीक आहे, तर उद्याचा जो ब्लॉग आहे तो पूर्ण घराचाच येईल, पुरा घराचा ब्लॉग टाकतो तुम्हाला. कसा आहे, अर्धवटच बांधला आहे तरी दाखवून देतो, नाही का, असा विषय आहे.
हो,
तर मग आता संध्याकाळचे 6 वाजले, थंडी बी लागते आहे, थंडी एवढी लागते का काय सांगू तुम्हाला. 5 वाजले का दिवस डुबून राहिला, अंधार पडून राहिला पुरा.
लवकर दिवस डुबते, रात्र मोठी आहे, दिवस लहान आहे.
हो ना, आता 5:30च वाजले, हे अशी 5:30 वाजले, 5:30 वाजले आणि अंधार पडू राहिला पुरा. तर असा विषय आहे. बाकी ना थंडीनं हातपाय उरले आहे, हे पांढरे वगैरे पडू राहिले हातावर. आणि किती काही ऑइल लावा आणि किती काही वॅसलीन लावा आणि जेल लावा, ते असे वगैरे पडते हातावर पांढरे पांढरे.
हो, तुमच्या अंगावर पडले का आत्ता?
आणि कोणी किती काही सुंदर असो किंवा कोणी कसंही असो, हिवाळ्यात फुलिजल्याशिवाय राहत नाही. माझ्या आता गालं उरले होते, त्यामुळे म्या घासले त्याले 4-5 डाव.
निव्यानं
माय लेकरं तर असे उरले होते दोन्ही. आता तिकडे मी माझ्या जन्मगावी जाऊन शॉर्ट व्हिडिओ काढू राहिलो, नाही का.
व्हिडिओसाठी नेले होते तर.
हे पहा, आले बाप्पा.
हे बा, आलं. शॉर्ट व्हिडिओ कॉल आलो तर पूर्ण हप्ताभर तिकडेच होतो खेडेगावात मायावाल्या.
हे जास्त उरली.
एवढे उल्ले होते हे लेकरं. आता तरी गाल पाहू दे, गाल पाहू दे, वल्ली.
हे सगळ्यात जास्त उरली होती. गाल, गाल आता गाल पण उल्लास आहे.
गाल पाहू दे, चांगला आला का तर? आता हाय थोडा जाग्यावर, नाही तर असा थोडासा उल्ला आहे का पाहू दे.
हा, थोडासा.
थोडासा आहे उल्ल, नाही तर असे उल्ले होते का असे दिशे असे असे टवटव दिशे.
टवटवीत दिशे. फुलाले पाखरं बसल्यासारखी.
हे नाही उल्ली.
हे उरली होती.
उल्ली होती का?
फुलावर पाखरं बसल्यासारखी.
हम्म, हम्म, हम्म.
पडली. हाय फ्रेंड्स.
आणि का आमचं गाणं आलं आणि आमचे सबस्क्रायबर आहे म्हटलं किती, 13 लाख आहे यूट्यूबवर, 13 लाख यूट्यूबवर आहे.
13 लाख.
इकडे 6 लाख रुपये दुसऱ्या ब्लॉगिंग चॅनलवर आहे, रुपये नाही, 6 लाख सबस्क्रायबर दुसऱ्या चॅनलवर आहे, 7 लाख फेसबुकवर आहे आणि इकडे 5 लाख आपल्या इंस्टाग्रामवर आहे.
6 लाख.
पण काय फायदा जेव्हा माया गाण्याला फक्त 3000 व्ह्यू आहे.
नको करू बुडा.
3000 लोकांनी फक्त माया मराठीतलं गाणं पाहिलं. गाणं एवढं प्रेमळ आहे, थोडंसं रोमॅन्टिक आहे, चांगल्या पद्धतीनं शूट केलं, 60-70 हजार रुपये खर्च केले त्या गाण्यासाठी आणि त्याले व्ह्यू आहे 3000. गाणं 4 दिवस झाले येऊन पडलाय, पण कोणी पाहायला तयार नाही आहे मराठी गाणं.
3000.
तेच हिंदी गाणं असतं तर ठीक आहे, चांगले व्ह्युअर्स भेटले असते किंवा पूर्ण पूर्ण भारतात गाणं फैललं असतं. चांगले आहे, कदाचित त्याला दुसरे कॉन्टेंट आवडत असेल. अरे हा, मी तर भुलून गेलो, तुम्ही आम्हाला बोर झालेले आहे, तुम्ही आम्हाला बोर झालेले आहे म्हणून आमचे व्हिडिओ तुम्ही पाहत नाही किंवा गाणे पाहत नाही. तर ठीक आहे, काही विषय नाही. जर होत असेल तर ते गाणं जाऊन पहा, भर पावसात, भर पावसात गाण्याचं नाव आहे. एक तर ह्या लेकराईले आणि या बायकोली लय कटायलो आहे मी, है ना?
मी नाही कटायत कोणाला.
आणली का कोंबडीची कलेजी आणली म्हणते. हे कोंबडीची कलेजी आणली आहे वल्लीसाठी. भेटली होती का बाई कोंबडी तुले?
बाबांना घेऊन नाही.
बाबांना आणली कोंबडी आणली का? बापरे.
चिकन फ्राय होय, चिकन फ्राय.
चिकन फ्राय होय का?
आलू फ्राय.
अच्छा, आलू फ्राय होय का? हा.
हाव.
उल्लू बनाया बडा मजा आया.
डब्बे में चाबी, तू मेरी भाभी.
हो का बा? एवढंच येते का हो? 5 आणि 3 किती होते?
हा?
5, 5 + 3.
माहित नाही.
हा.
माहित नाही.
आणि हे गाणं म्हण बरं एकदा मग.
तो आई.
उल्लू बनाया. म्हण बरं.
आता म्हटलं ना.
सरकार.
म्हण नाही एकदा अजून.
ते तर सांगाच नाही लागत.
म्हण ना. सुंदरी सुंदरी.
नाव काय आहे?
तुझं सुंदरी सुंदरी.
तुझं नाव काय आहे ग?
बाबा उतरा.
तर असं आहे, चला ठीक आहे.